Hotel Mahaveer Shahupuri Kolhapur, चौथी गल्ली, व्हेज थाळी. एक उसळ, एक भाजी, दही, मस्त असं लोणचं, खर्डा, कोशिंबीर, मस्त टोमॅटोचं सार, एकदम चरचरीत आणि दोन भाकऱ्या पण असतात. एक नंबर असे ज्वारीची भाकरी, खतरनाक, एक नंबर. ह्या आता अशा दोन ज्वारीच्या भाकरी, लय भारी जेवण, एक नंबर थाळी, फक्त 110 रुपयेमध्ये. आणि पाण्याची बॉटल म्हणजे मिनरल वॉटर 110 रुपयेमध्ये. तर लवकरात लवकर भेट द्या आणि या थाळीचा आस्वाद घ्या. कोल्हापूर शाहूपुरी चौथी गल्ली, हॉटेल महावीर, KDCC बँकच्या समोर.